आहे ना, ते भरवतील ते करतात ते शूट. या हातात घ्या, घ्या ते चम्मच एकेकाला पुढे घ्या. आहे ना माहित. चला चला लवकर. हो वहिनी, वहिनी उभा राहा, बाजूला उभा राहा. हो वहिनी, लक्ष साईडला, साईडला. या या. थांबा थांबा, राहू दे ते. हा, खा- अरे एक मिनिट हो वहिनी. अरे कॅमेरा थांब थांब. एक मिनिट एक मिनिट.
अ, नमस्कार, मी अमिता कदम, महाराष्ट्र चोवीस तास मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. प्रभाग क्रमांक सोळाचे समाजसेवक सचिन कांबळे आज यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने अनेक त्यांचे चाहते, कार्यकर्ते इथे जमले आहेत. आपण त्या अ, शिवसेना शाखेचे जे शाखा प्रमुख आहेत वाळुंज सर, आपण त- त्यांची प्रतिक्रिया घेऊया. सर, आज अ, काय सांगा, अ, समाजसेवक सचिन कांबळे यांचा वाढदिवस आहे आणि त्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण इथे आलात त्याबद्दल.
आज या ठिकाणी खरोखर मोठा आनंदाचा दिवस आहे, कारण सचिन कांबळे समाजसेवक नगरसेवकासारखं सारखं काम करतायत आणि या कैलासनगर, जुनागाव, रामनगर ह्या पट्ट्याला खरोखरच त्यांच्या सारख्या कार्यकर्त्याची गरज आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे अतिविश्वासू असे कार्यकर्ते सचिन कांबळे साहेब या ठिकाणी आज त्यांचा वाढदिवस आज मोठ्या साजरा उत्साहाने साजरा होत आहे. आम्हाला खूप आनंद होत आहे. आम्ही या वाढदिवसानिमित्त आ- आम्ही या ठिकाणी आलो, त्यांना शुभेच्छा दिल्या. असाच वाढदिवस पुन्हा पुन्हा साजरा हो, त्यांच्याकडनं चांगलं काम हो. या ठिकाणी ज्या ज्या अ, सुविधा नागरिकांसाठी शिंदे साहेबांनी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांनी ज्या ज्या मुख्यमंत्री अ, सहायता निधी असो, मुख्यमंत्री निधी असो, मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून जी जे अ, कार्य असो, अशा अनुषंगाने सचिन कांबळे यांना जी जबाबदारी त्यांनी दिली ती जबाबदारी त्यांनी प्रामाणिकपणे आतापर्यंत ती पार पाडली आणि ते पार पाडत आहे. लोकांच्या भावना आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांच्या बरोबर. आणि आम्हाला असं वाटतं की येणाऱ्या कार्यकाळामध्ये ते नगरसेवक होतील अशी मी त्यांना मी शुभेच्छा देतो आणि मला मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या मिसेस नगरसेविका तर आहेच, परंतु हे या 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 येणाऱ्या कार्यकाळामध्ये तेही नगरसेवक होतील आणि लोकांची सेवा करतील एवढंच बोलतो. धन्यवाद.
सर, आज काय सांगाल, समाजसेवक सचिन कांबळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही इथे आलात त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्याबद्दल?
सचिन कांबळेंचा वाढदिवस आज हा आनंद उत्सव म्हणून आपण इथे साजरा करतो आहोत. खरोखर हा आनंदाचा क्षण आहे, कारण का या स्लम एरियामध्ये प्रत्येकाची अडीअडचणी समजून घेऊन त्यांच्या सुखदुःखाला सामोरे जाऊन असा समाजसेवक होणं शक्यच नाही आहे. कारण का त्यांनी जी समा समाजाची जी सेवा केलेली आहे, आजूबाजूच्या सगळ्या लोकांचं जे काय अडीअडचणी असतील त्यांना त्यांनी तोंड कशा प्रकारे दिलेलं आहे हे आम्ही प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. आम्ही श्रीनगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कल्याणकारी मंडळाच्या वतीने आम्ही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथे आलेलो आहोत. पण त्यांचं कार्य पाहिलं तर एकच क्षेत्र असं नाही की तिथे त्यांनी काम केलेलं नाही, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचं मनापासून लक्ष असतं. आणि जेवढं आपल्या स्लम एरियामध्ये म्हणा किंवा आपल्या दलित बांधवांमध्ये जे काही अडीअडचणी असतील ते सांगायच्या आधी सोडवायला सचिन सगळ्याच्या पुढे असतो. तसेच आमच्या मनीषा मॅडम मला सुरुवातीला वाटल्या होत्या थोडे चार पाय मागे असतील, परंतु आता एवढ्या धावलेल्या आहेत की आम्हाला आश्चर्य वाटतं की त्या मॅडम आता ह्या दिसत नाही आहेत. आनंदाची बाब आहे आम्हाला. मॅडमनी देखील खूप खूप कामं केलेली आहेत. म्हणजे दोघांनी मिळून इथे आपल्या रामनगरला आणि कैलासनगरला चांगल्या प्रकारे कामं केलेले आहे. लोकांना जेवढ्या सुविधा देता येतील तेवढ्या देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि मी सचिन साहेबांना हजारो साल जिओ म्हणून त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण समाजसेवक सचिन कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आलात, त्याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल बोलायचं म्हणजे गेल्या सात आठ वर्षापासून ज्यावेळेस नगरसेवकपदी मनीषाताई कांबळे आल्या तेव्हापासून समाजसेवकाचं काम सचिन कांबळे करत असतो. आणि इथं सोळा नंबर जो प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये लास्ट डोंगरापर्यंत त्यांचं काम आहे आणि प्रत्येकाच्या हाकेला धावून जाणारा एक कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. तुम्ही रात्री बेरात्री कधीही करा, कोण प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सचिन कांबळे फोन केला की सचिन कांबळे तिथे हजर असतात. ही त्यांची खासियत आहे. बरेच नगरसेवक मी पाहिले, आतापर्यंत जवळजवळ ब्याऐंशी पासून मी नगरसेवक सगळे पाहिलेले आहेत, परंतु सचिन सारखा नगरसेवक, समाज सेवक मी पाहिला नाही. आणि त्यामुळं माझ्या एरियामधले कुठलंही काम असू दे, मी सचिनला एक फोन केला की कांबळे साहेब तिथं तयार असतात. त्यामुळं त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढच्या वर्षी असंच काम करण्यासाठी प्रत्येक समाजाने, ते महिला असतील, पुरुष असतील, बालक असतील, यांनी त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं आणि पुढील पाच वर्ष ते कशी आपली सेवा करतात आणि त्यांच्याकडून सेवा करून घेण्याचा लाभ घ्यावा ही मी विनंती करतो. मी दुपारगुडे परिवारातर्फे Republican Party of India Thane शहराचा उपाध्यक्ष या नात्याने दोघांनाही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या.
अ, काय सांगाल, आज आपण वाढदिवसानिमित्त स- समाजसेवक सचिन कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त आला शुभेच्छा देण्यासाठी, त्याबद्दल?
आज सर्वात महत्त्वाचं आयु सचिन कांबळे यांना तीन ऑगस्ट दिवशी सर्वात महत्त्वाचं वाढदिवसाच्या आमच्याकडनं सर्व लाख लाख शुभेच्छा. आणि सर्वात महत्त्वाचं आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना वारंवार जुनागाव, आयट्या, रामनगर यांच्याकडे जाऊन नेहमी सातत्याने पाठपुरावा करून त्यांनी आपल्या सिपी तलाव या एम I D सीच्या विभागामध्ये एक जलकुंभ, पाण्या पाणी पुरवठा जलकुंभ हा सातत्याने पाठपुरावा करून त्यांनी तो तिथे पास करून घेतलेला आहे. आणि इतका समाजसेवक ह्या ह्या विभागामध्ये इतका मोठा प्रश्न सोडवणं हे कुणाची कुणाच्या हाती लागलेलं नाही. पण सचिन कांबळे यांनी हा वारंवार नगरसेविका मनीषा कांबळे वारंवार त्यांच्याकडे जाऊन सातत्याने पाठपुरावा करून त्यांनी तो पास करून घेतलाय. पूर्ण जुनागाव, I T I, Ramnagar यांच्या परिसर परिसरातील लोकांकडनं आम्ही मी वारलीपाड्यातनं मारुती बालशंकर यांना लाख लाख वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांना जय हिंद, जय महाराष्ट्र.